गडहिंग्लजमध्ये महात्मा बसवेश्वर प्रतिमेची भव्य मिरवणूक, बेलबागेत होणार अन्नदासोह कार्यक्रम, सकाळी होणार महादेव मंदिरात वचन स्पर्धा. शुक्रवार दिनांक 10 मे रोजी गडहिंग्लज शहरातून महात्मा बसवेश्वर प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणूक आणि अन्नदासोह कार्यक्रम निडसोशी मठाचे उत्तराधिकारी श्री निजलिंग देवरू, नूल येथील शब्र श्री गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी आणि बेलबाग गडहिंग्लजचे महंत श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात होणार आहे. सकाळच्या सत्रात 9 वाजता महादेव मंदिर इथं वचन स्पर्धा घेण्यात येणार आहे. त्या स्पर्धेत इच्छुकांनी सहभाग नोंदवावा. या स्पर्धेनंतर लागलीच महादेव मंदिर इथं चित्रकला स्पर्धा आणि वचन स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत घेण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजता महात्मा बसवेश्वर महाराज यांचा जन्मोत्सव काळ साजरा करून सुंठवडा वाटप करण्यात येणार आहे. सायंकाळी 5 वाजता शहरातील महादेव मंदिर इथून मिरवणुकीस सुरुवात होईल. शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक निघणार आहे. बेलबाग वडरगे रोड इथं मिरवणुकीची सांगता होणार आहे. चित्ररथ, विविध वाद्य, बैलजोडी तसंच विद्युत रोषणाईमध्ये मिरवणूक निघणार आहे. मिरवणुकीनंतर बेलबाग इथं अन्नदासोहचं आयोजन केलं आहे. तरी मिरवणूक आणि महाप्रसादासाठी गडहिंग्लजवासियांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन वीरशैव समाज सेवा मंडळ, महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समिती आणि GLS group मार्फत करण्यात आलंय.